नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की दहा बाय दहाच्या शेड मध्ये किती कोंबड्या बसतील. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर दहा बाय दहाच्या शेड मध्ये किती कोंबड्या बसतील. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर दहा बाय दहा जागेच्या शेड मध्ये किती गावरान कोंबड्या बसतील आणि हा शेड तयार करण्यासाठी आपल्याला किती या ठिकाणी खर्च लागणार आहे. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. आणि म्हणूनच मित्रांनो, आपण करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे सध्या पाहत आहात. आणि हिवाळा चालू आहे मित्रांनो, आणि यामुळं आपण या ठिकाणी छोटा शेड तयार करू इच्छितात. यामुळेच तर आपण मला प्रश्न विचारलाय की सर दहा बाय दहाची जागा असेल म्हणजे लांबी दहा फूट आणि रुंदी दहा फूट, तर या जागेमध्ये किती कोंबड्या शेडमध्ये बसू शकतात? म्हणजे तुमचा काय प्रश्न आहे की सर सगळं सांगा, दहा बाय दहाचा शेड कसा तयार करायचा, त्या ठिकाणी आपल्याला कोंबड्या बसवण्यासाठी रचना कशी करायची, किती कोंबड्या बसतील, किती खर्च येईल, आणि असा शेड सांगा सर की जो शेड रान मांजर, रान बोका, बहिरी ससाना म्हणजे कोणताही शत्रू पक्षी असू द्या, कोणताही शत्रू प्राणी असू द्या, यांच्यापासून आमच्या कोंबड्यांचा संरक्षण करेल असा शेड कसा तयार करायचा याबद्दल माहिती द्या. आणि याबद्दल आता अचूक माहिती देणार आहे, म्हणजे एक सुद्धा प्रश्न आता तुमच्या मनात या ठिकाणी अजिबात राहणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी मी समजावून तर सांगणार आहे, पण समजावून सांगत असताना व्हिडिओला कुठं स्किप करायचं नाही बरं काय. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, एक न एक शब्द महत्वाचा, एक न एक ओळ महत्वाची. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत Rising star Parbhani करणार आहे तुम्हाला या ठिकाणी ट्रेन. होय मित्रांनो, आनंदाची वार्ता, रायझिंग स्टार परभणीने हाती घेतला एक नवा उपक्रम. या उपक्रमाचं नाव आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. होय मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही गावरान कुक्कुटपालक बांधव आता थेट आमच्या सोबत जोडला जाऊ शकतो आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती त्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य होणार आहे. याबद्दल अधिक माहिती करून घेण्यासाठी आणि रजिस्ट्रेशन करून घेण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची आहे सर्वात मोठी अपडेट. उशीर करू नका, वेळ दौडू नका, वेळ हातातून निघत चाललाय. काय आपली इच्छा नाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याची, आणि असेल तर कशाला वाट बघतात मग? या ठिकाणी नंबर डायल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. वाट पाहत आहेत तुमचे लखन सर रायझिंग स्टार परभणीमध्ये तुम्हाला जॉईन करण्यासाठी. आणि दर रविवारी माझं लाईव्ह सेशन असते, वाट बघतो या रविवारी तुमची माझी मीटिंग झालीच पाहिजे. माझ्याकून होकार आहे काय, तुमच्याकून होकार आहे? तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, आता कशा पद्धतीनं काम करायचे, आता शेडची रचना तयार करायची, बरोबर मुद्दा आहे तुमचा. लक्षात घ्या, जोपर्यंत निवारा मजबूत असणार नाही तोपर्यंत या व्यवसायामध्ये आपण कधीही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकणार नाही. अधिक थंडी, अधिक गरमी, अधिक पाऊस जर असेल तर कोंबड्या कशा सुरक्षित राहतील? आणि असं म्हटलं जातंय मित्रांनो, सर सलामत तो पगडी पचास आणि मुर्गी सलामत तो फार्म पचास. मग या कोंबड्याला सुरक्षित करणं गरजेचं आहे. सुरक्षित कोण करणार तर शेड.
शेड तयार कसा करावा याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती. शेड तयार करत असताना हा दहा बाय दहाचा शेड असणार आहे. याच्यासाठी मला लांबी दहा फूट पाहिजे, रुंदी दहा फूट पाहिजे. पण जागेची निवड कुठं कधी कशी करावी तर लक्षात घ्या, तुमच्या पाशी असणारी सगळ्यात नापीक जमीन, तुमच्या पाशी असणारी खडकाळ मुरमाड जमीन घ्या. उंचवटा असेल तर खूप उत्तम, कारण त्या ठिकाणी मैदानी लेव्हल पासून जर आपला शेड वर असेल ना तर याचा खूप फायदा भविष्यात या ठिकाणी होत असतो. यामुळे एकच काम करायचं मित्रांनो, आपल्याला काय करायचं, थोडं उंच भाग करायचा आणि आपला शेड जर थोडा विहिरीपाशी असेल, इलेक्ट्रिसिटीच्या जवळ असेल तर आपल्याला फार त्या ठिकाणी सोपं जातंय. आता यानुसार बघा मित्रांनो, दहा बाय दहाचा शेड आपल्याला तयार करायचा आहे. पहिले लांबी आणि रुंदी आपण दहा दहा फूट त्या ठिकाणी मोजून घ्यायची. मोजल्यानंतर काय करायचंय मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी चार कोपऱ्या चार अँगल म्हणजे लोखंडाचे पोल म्हणतोत ना, ते सिमेंट मध्ये, वाळू मध्ये आणि गिट्टी मध्ये म्हणजे कॉन्क्रीट मध्ये आपल्याला फिट आउट करायचे. म्हणजे पुन्हा डोसक्याला ताण नको, आपल्या टकुर त्या ठिकाणी अडचणीत यायला नको. म्हणून काय करायचं मित्रांनो की दहा बाय दहा जी जागा आहे त्याच्या चार साईडला चार पोल आपल्याला या ठिकाणी काय करायचे, जमिनीमध्ये कॉन्क्रीटमध्ये गाडून टाकायचे. तर आता हे झाल्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी आपली जी जागा आहे दहा बाय दहाची शंभर स्क्वेअर फीट, त्याच्यावरती खडक टाकायचा आहे. आता डायरेक्ट खडक टाकाव का नाही हा प्रश्न, तर तुम्ही काय करू शकता, पाच सहा पाच सहा विटाचे थर घेऊन टाका. पाच सहा विटाचे थर उचलल्यावर त्यात मग पहिले मुरुम भरा. मुरुम भरल्यानंतर त्याला दबई करून घ्या, पाणी गिनी टाकून मस्त धुमस करून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती तीन ते चार इंचाचा आपल्याला काय करायचं मित्रांनो, पीसीसी करून घ्यायचे, म्हणजे बेड करून घ्यायचा आहे. आता हे कशामुळे करायचं सांगतो. आता खालच्या साईडनं मला सांगा मित्रांनो, मुंगूस आलं किंवा काही घूस गीस आली तर आपल्याला त्रास नको, म्हणून मी प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगतो, पुन्हा आपल्या डोक्याला ताण नको. तर खालून असं करून घ्या. त्यानंतर चहू बाजूंनी आपल्याला काय करायचं मित्रांनो, झिरो साईजच्या जाळीचा वापर करायचा आहे. म्हणजे बाबा कोणताही शत्रू पक्षी असू द्या, शत्रू प्राणी आत प्रवेश करायला नको, अशी चहू बाजूंनी काय करा मित्रांनो, आता झिरो साईजची जाळी लावून टाका. समोरच्या साईडला तीन बाय सातचा दरवाजा ठेवा, उंची सात फूट ठेवा, रुंदी तीन फूट ठेवा, बस एवढं करा. आणि वरच्या साईडनं मग काय करा, सिमेंटचे पत्र नाही टीनचे पत्र वापरा आपल्या गरजेनुसार, किमतीनुसार आणि आपल्याकडे असणाऱ्या बजेटनुसार. आता वरून झालं पॅक, खालून झालं पॅक, आतून झालं पॅक, बाहेरून झालं पॅक, म्हणजे इथं शत्रू पक्षी शत्रू प्राण्याचा विषय राहिला नाही. पण सर इथं तर झिरो साईजची जाळी आहे, मग हिवाळ्यामध्ये रात्री थंडी नाही का वाजणार आणि पावसाळ्यामध्ये पाऊस येणार का नाही? तर हो बरोबर आहे तुमचं, मी काय चूक म्हणत नाही. मग याची सुद्धा उपाययोजना, थोडं थांबा ना. आपल्याला काय करायचं मित्रांनो, बाहेरच्या साईडला जायचंय. आता बाहेरच्या साईडला काय करायचंय, वरून व्हेंटिलेशन अर्धा एक फूट सोडून द्यायचे आणि आडवा पाईप तिथे एक टाकून द्यायचा. आणि त्या आडव्या पाईपामध्ये काय करायचंय मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी ताडपत्री ऍड करायची आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, ताडपत्री, ताडपत्रीचा वापर कशामुळे? आता ही ताडपत्री आता आपण अशी लावून टाकली समजा पडद्यासारखी. आता हे वरचं समजा धरा की आता अर्धा एक फूट जागा अशी वरची आपण व्हेंट बरं इथंच सांगतो, आता ही व्हेंटिलेशनला जागा अर्धा एक फूट आपण सोडली म्हणजे एवढी जागा आपण व्हेंटिलेशनला सोडली, त्याच्या खाली पूर्ण ताडपत्री. आता तुम्हाला सांगतो समजा हिवाळा, हिवाळ्यामध्ये दिवसा काय होणार, ही ताडपत्री अशी वर टाकून द्यायची आणि संध्याकाळच्या वेळी काय करायचं आपल्याला ती ताडपत्री खाली घ्यायची. म्हणजे संध्याकाळी थंडी वाजेल का आपल्या पक्षाला? अजिबात वाजणार नाही. आणि दिवसा तर सूर्यप्रकाश येत जात राहील, हवा खेळती राहील, म्हणजे ती पण अडचण नाही. आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात घ्या, उन्हाळ्यामध्ये तर डायरेक्ट वरीच टाकून देऊ, गरज अवकाळी पावसाला तरच खाली घ्यायचं. पावसाळ्यामध्ये बघा पाऊस आला तर त्या ताडपत्रीला खाली घ्यायचं, पाऊस नसेल तर वरी टाकून द्यायचं. म्हणजे अशा पद्धतीनं लवचिकता जर ठेवली तर ॲज अ फ्लेक्सिबिलिटी अशा पद्धतीनं काम केल्यामुळे कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. आता ही झाली शेडची आंतरिक व बाह्य रचना. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सर की किती कोंबड्या बसतील, तर आपल्याला काय करायचंय, समजा ही साईड आहे, इथून पाऊण फूट जागा सोडायची आणि आडवा दोन फुटाचा पाईप एक त्या, त्या दोन फुटाच्या त्या ठिकाणी उंचीवरती आपल्याला आडवा पाईप टाकायचा. तुम्हाला तुमच्या भाषेत सांगतो बाबा, या ठिकाणी दोन फुटाच्या उंचीवरती आडवा पाईप, पुन्हा चार फुटाच्या उंचीवर आडवा पाईप, सहा फुटाच्या उंचीवर आडवा पाईप आणि आठ फुटाच्या उंचीवर आडवा पाईप. म्हणजे काय करायचे, एक अशी रचना वापरायची की ज्याच्यामुळे अडचण नको. दोन, चार, सहा आणि आठ या उंचीवरती काय करायचे आपल्याला मित्रांनो, आडवे पाईप दहा दहा फुटाचे टाकून घ्यायचे आहेत. आता हे चहू बाजून येतील बरं का, जिथं दरवाजा तिथलं सोडून द्या, पण बाकी चहू बाजून येतील. नटा बोल्टात फिट करायचं म्हणजे कधी एखादा पाईप खराब झाला तर तो काढून आपल्याला दुसरा पाईप त्या ठिकाणी टाकता येईल. आता इथं कोंबड्या किती बसतील हा महत्वाचा मुद्दा आहे. तर बघा एका दहा फुटाच्या आडव्या पाईपवर पंधरा कोंबड्या बसतात. हे आमचं अध्ययन रिसर्च अभ्यास आहे. तर एका साईडला चार पाईप आहेत, पंधरा गुणिले चार म्हणजे किती मित्रांनो, साठ कोंबड्या. आपल्याकडे चार साईड, साठ गुणिले चार म्हणजे किती मित्रांनो, तर दोनशे चाळीस कोंबड्या. आणि लक्षात घ्या, डोक्याच्या वरी जे आहे ना मित्रांनो, आपण दोन दोन फुटाच्या रुंदीवरती आठ फुटाच्या उंचीवरती आणखीन तीन पाईप टाकू शकतो. तिथं पंधरा त्रिक पंचेचाळीस कोंबड्या बसतील. आणि या ज्या खा साईडच्या पाईपवर बसलेल्या दोनशे चाळीस प्लस पंचेचाळीस म्हणजे दोनशे पंच्याऐंशी कोंबड्या. आणि त्याच्यानंतर जर आपण खालचं ग्राउंड लेवल बघितलं तर इथं शंभर स्क्वेअर फीटमध्ये शंभर कोंबड्या बसायला हरकत नाही. यानुसार दोनशे पंच्याऐंशी प्लस शंभर म्हणजे किती झाल्या, तीनशे पंच्याऐंशी कोंबड्या झाल्या. आता समोरच्या साईडला तर दरवाजा होता, मग तिथं आपण वीस पंचवीस कोंबड्या कमी बसतात असं पकडून चालू शकतात. मग या जवळपास पंधरा वीस कोंबड्या जरी सोडून दिल्या तर मी काय म्हणतो तीनशे पासष्ट कोंबड्यांसाठी आदर्श शेड. मी तर म्हणतो तीनशे पन्नास कोंबड्या बसवायला काहीही हरकत नाही. म्हणजे जवळपास तीनशे गावरान कोंबड्या आणि सोबत पन्नास गावरान कोंबडे किंवा पंचेचाळीस गावरान कोंबडे हा फॉर्म्युला इथं फिट आउट होतो. आणि यानुसार आता याला खर्च किती लागतो तर बघा, हा शेड वीस तीस हजारात पण होऊ शकतो, हा शेड पन्नास हजारात पण होऊ शकतो आणि याला सत्तर ऐंशी हजार पण लागू शकतात. आता कोण किती मजबूत करते त्याच्यावर डिपेंड आहे. आता काही जण घरच्या घरी तयार करतात, मजुरांचा खर्च वाचवतात, काही जणांच्या साईडलाच नदी गेलेली तिथून वाळू आणतात. म्हणजे आता तुम्ही खर्च किती वाचवणार त्याच्यावरती डिपेंड आहे, पण माझं काय मत आहे, पाच दहा हजार एक्स्ट्रा गेले तर गेले, काही अडचण नाही, पैसा कुठून निघत असतो. पण असं शेड पॅक करा की बाबा उन्हाळा हिवाळा पावसाळा अडचण नको, शत्रू पक्षी आणि शत्रू प्राणी या घटकांपासून आपल्या कोंबडीचा बचाव व्हावा. बारा महिने ऋतू बदलाचा त्रास नको आणि शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांचा, बस एवढं केलं ना मी म्हणतो तो शेड आदर्श आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर ही होती मित्रांनो शेडची रचना. तर या पद्धतीनं आपण शेड तयार करू शकता. जर अशा पद्धतीनं दहा बाय दहाचा शेड आपण तयार केला तर खूप कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या बसतील, कमीत कमी खर्चामध्ये या ठिकाणी आपण हा शेड उभारू शकतो. आता बरेच शेड आपण बघितले तर या तीनशे पन्नास कोंबड्यांसाठी ते वीस बाय वीसची जागा घेतात. जिथं चारशे स्क्वेअर फीटची जागा तुम्ही वापरता तिथं हे काम पंचवीस टक्के जागेत होते, म्हणजे शंभर स्क्वेअर फीटमध्ये. मग मला सांगा तुमचा पंच्याहत्तर टक्के खर्च इथं वाचतो का नाही? जर वाचत असेल तर मित्रांनो तेवढं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा की बाबा होय सर तुमची संकल्पना बरोबर आहे. आणि मित्रांनो तुमच्यासाठी मदत व्हावी म्हणून आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम पण लॉन्च केला, याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट जॉईन होऊ शकतात बरं काय. उत्पादनापासून विक्रीपर्यंत माझ्या कोणत्याही गावरान कुक्कुटपालक बांधवाला आता मार्गदर्शन केलं जाणार आहे. मार्गदर्शन दर रविवारी माझं असेल, इतर दिवशी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांचा असेल. आणि मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी जास्त काही फीस पण नाही, फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्यासोबत या ठिकाणी जोडले जाऊ शकतात. जर आपण आमच्यासोबत जोडले गेले तर तुमची जबाबदारी आमच्यावर येते आणि आमच्यावर आलेल्या जबाबदारीचं निर्वहन आम्ही एकदम व्यवस्थितपणे करतो, कारण ते आमचं कामच आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल की या व्यवसायाला आम्हाला करिअरचं ऑप्शन म्हणून घ्यायचं, जर वाटत असेल की लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून मिळवायचा आहे, तर विचार करून बघा की योग्य मार्गदर्शकासोबत जर समोर गेलात तर मला वाटते काही अडचण पडणार नाही. मी बळजबरी कुणावर करत नाही. तुमच्यापैकी ज्यांना वाटतं की उदय सरांचं मार्गदर्शन घ्यावं, कशाला डोक्याला हेडा घ्यायचं, एका चांगल्या माणसासोबत राहिलं तर अडचणी सगळ्या दूर होतील आणि एक हक्काचा माणूस भेटेल की आपण ज्याला प्रश्न विचारू शकतो, उत्तर प्राप्त करू शकतो. म्हणून संधी दवडू नका. तुम्हाला जर आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग शो सेशन सोबत जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि तिथं मग लखन सर फोन उचलतील, तुम्हाला सगळं सांगतील की कशा पद्धतीनं तुम्हाला ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हायचं आणि कशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी सर्व सुविधा या मिळणार आहेत. तर मित्रांनो आता काही जणांचं म्हणणं होतं की सर मार्केटिंगचं सांगा ना आम्हाला, त्याचं टेन्शन येतं. तर मार्केटिंगची पण चिंता बाळगू नका, मार्केटिंगचं पण सोल्युशन काढले मित्रांनो. आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. प्रत्येक जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या त्या जिल्ह्यातील व्यक्तींचा समावेश आहे. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन होऊ शकतात. आतापर्यंत झाला नसाल तर हरकत नाही. तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लगेच जॉईन करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो ही होती संकल्पना आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर की दहा बाय दहा जागेमध्ये आपण जर शेड तयार केला तर किती कोंबड्या बसतील, किती खर्च येईल. आता यानुसार करा त्या ठिकाणी मित्रांनो शेड उभारा आणि शेडचे फोटो वगैरे असतील ना तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कृपया पाठवून द्या. ज्यामुळे काय होतंय की आपल्याला काही चुका असतील तर त्या ठिकाणी दुरुस्त करून घेता येतील, म्हणजे आपल्याला पुन्हा अडचण होणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार जरूर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला आपलंच मानणार आहे बरं काय. आता आपण त्या ठिकाणी मला आपलं मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करायला काही फीस पण नाही बरं काय. तर सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं, या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस यायचंय, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा नोटिफिकेशन सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सॉरी सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल बघा, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन केलं की तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो, म्हणजे तुमच्या अडचणी शंभर टक्के दूर होत राहतील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.